नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो महत्वाचे घडामोडी. मित्रांनो आज अठरा मार्च आहे. अठरा मार्च आपण दररोज सकाळी साडेसहा वाजता पाहतो मित्रांनो आणि सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी मित्रांनो आणि दररोज वीस प्रश्न आपल्याला महत्वाचे असतात. ठीक आहे, ओके. चला, कालचा प्रश्न होता नुकते दहाव्या आंतरराष्ट्रीय महिला संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे बंगलोरमध्ये करण्यात आले. मित्र हो, लक्षात ठेवा की हे बंगलोर झाले कर्नाटकामध्ये. उद्घाटन आपल्या द्रौपदी मुर्मू आहेत राष्ट्रपती आणि कार्यक्रम कोणी हे केला होता? आर्ट ऑफ लिव्हिंग श्री श्री रविशंकर यांनी हा कार्यक्रम केला होता. ठीक आहे, ओके. उत्तर काय आहे मित्रांनो? बंगलोर, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, भारताने टिंबटिंब या beyond visual range air to air मिसाईलचे यशस्वी चाचणी प्रक्षेपण केले आहे. तर कोणाचे? अस्त्रचे केलेले आहे. चाचणी ठिकाण ओडिशातील चांदीपूर किनाऱ्याजवळ. रेंज शंभर किलोमीटर प्लस लक्ष भेदू शकते. प्रकार एअर टू एअर मिसाईल आहे, है ना. लढाऊ विमान Tejas A F M K one prototype वरून चाचणी केली. संरक्षण संशोधन विकास संघटना म्हणजे डीआरडीओ ने विकसित केलेला आहे. भारतीय वायुदलाने अस्त्रचा यापूर्वीच आपल्या ताफ्यात समावेश सुद्धा केले करून घेतलेला आहे. दुसरा प्रश्न, लंडन युके सेंट्रल बँकिंगद्वारे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड पंचवीस साठी आरबीआय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची निवड झाली असून त्या कोणत्या डिजिटल डिजिटल उपक्रमासाठी देण्यात आला आहे? तर लक्षात ठेवा, प्रवाह आणि सारथी म्हणजे दोन्ही बरोबर आहे, या उपक्रमासाठी दिलेला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर आपण डिटेल थोडंसं पाहूया. प्रवाह आणि सारथी डिजिटल उपक्रमासाठी आरबीआय इंडियाचा सन्मान म्हणजे आरबीआय बँकेचा सन्मान करण्यात आला. सारथी उपक्रम जानेवारी तेवीस मध्ये सुरू करण्यात आला होता. आरबीआय कर्मचाऱ्यांना दस्तऐवज सुरक्षितपणे संग्रहित आणि सामायिक करण्यास सक्षम करते. प्रवाह मे चोवीस मध्ये लॉन्च करण्यात आला. कोणत्याही व्यक्तीला किंवा संस्थेला अधिकृत परवाना किंवा नियामक मंजुरी मिळवण्यासाठी प्रक्रिया सुलभ करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. प्रवाह काय? नियामक अर्ज, प्रमाणीकरण प्राधिकरणासाठी प्लॅटफॉर्म याचं काम करतो. आरबीआयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, मुख्यालय मुंबई आणि कमिशन कुठलं होतं? यंग हिल्टन कमिशन स्थापन झालं. राष्ट्रीयकरण एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास आणि सध्याचे आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा सव्वीसावे आहेत, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, नुकतेच आत्माचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? आत्माचा फुल नेम काय? ऑटोमोटिव्ह टायर मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन. ही स्थापना झाली एकोणीसशे पंच्याहत्तर, मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये याचं मुख्यालय आहे. ठीक आहे, मग याचे अध्यक्ष विचार आपल्या लक्षात ठेवा, माहित पाहिजे. त्याचं उत्तर आहे अरुण, ठीक आहे, मेमन. लक्षात ठेवा, उत्तर याचं काय? अरुण मेमन हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट चौथा प्रश्न, टाटा कम्युनिकेशन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे एन गणपती सुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आली. मग त्यानुसार आपल्याला काही अध्यक्ष पाहूया है ना. असोमचे अध्यक्ष संजय नायर, बीसीसीआयचे सचिव देवजीत सोकिया, एसीसीचे अध्यक्ष शम्मी सिल्वा, राष्ट्रीय हळद मंडळाचे पहिले अध्यक्ष पल्ले गंगा रेड्डी, इंडियन पोलीस फाउंडेशनचे नवीन अध्यक्ष O P Singh, athletics federation of इंडियाचे ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी लक्षात असू दे की अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष अजित कुमार मोहंती आणि व्ही नारायण इस्रोचे अकरावे अध्यक्ष. ठीक आहे. पुढं पाचवा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटना आणि संयुक्त राष्ट्राच्या नार्कोटिक ड्रग्ज आयोगाने अलीकडेच टिंबटिंब नव नवीन सायको सायको ॲक्टिव्ह पदार्थ आणि एका विद्यमान औषध आंतरराष्ट्रीय नियंत्रणाखाली खोल ठेवण्यास सहमती दर्शवलेली आहे. तर लक्षात ठेवा, एकूण सायको ॲक्टिव्ह पदार्थ किती आहेत मित्रांनो? पाच आहेत. कुठले आहेत? प्रोटोनिटेझिन, मेटोनिटॅझिन, इटोनिटॅझेपॉइन, आयसोटॉनिटॅझिन आणि हेक्साहायड्रो कार्बा कार्बनॉल. लक्षात ठेवा, या पाच औषधांचा जो आहे तो आता नार्कोटिक ड्रग्ज आयोगाने अलीकडेच काय केलं मित्रांनो, नियंत्रण ठेवण्यास सहमती दर्शवली, म्हणजे ह्याच्यावर आता नियंत्रण करा असं सांगितलेलं आहे. किती? हे पाच औषधांवरती. ठीक आहे. पुढे सहावा प्रश्न, अलीकडेच मूडीजने पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात भारताचा जीडीपी विकास दर किती टक्के असेल असा अंदाज वर्तवला आहे. ठीक आहे, किती असेल असा अंदाज वर्तवला आहे? तर सहा पॉईंट पाच टक्के असेल असा अंदाज वर्तवलेला आहे. सातवा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, लक्षात ठेवा, अलीकडेच पहिल्या जी वीस व्यापार आणि गुंतवणूक कार्यगटाची बैठक कोण होस्ट करेल असा प्रश्न विचारलाय, तर दक्षिण आफ्रिका करणार आहे. ठीक आहे, जी वीस दक्षिण आफ्रिकाची राजधानी आहे केप टाउन आहे, लक्षात ठेवा. चलन आहे दक्षिण आफ्रिकन रँड आणि अध्यक्ष आहेत सिरिल रामाफोसा, हे त्याचे त्या देशाचे अध्यक्ष आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्र हो, आपण रोज एक करंट अफेअर घेतो, याचा एकमेव उद्देश आहे की तुम्हाला प्रत्येकाला त्याची मदत झाली पाहिजे. ठीक आहे, जर कुणाला पीडीएफ हवे असतील तर नक्कीच मी तुम्हाला मध्ये सांगितले जानेवारी फेब्रुवारी मार्चचे पण माझे रेडी आहेत. जर कुणाला पीडीएफ हवे असेल तर नक्की सांगा, मी तुम्हाला पीडीएफ सुद्धा देत जाईल. ठीक आहे, ओके. आणि काही दिवसामध्ये माझा ऍप्लिकेशन सुरू करतो ध्यास वर्दीचं, काही दिवस बंद होतं ते आणि आज सुरू करतोय, त्याच्यावरती आपल्या सर्वांना ध्यास वर्दीचा काही दिवसामध्ये तिथे सुद्धा आपल्याला पीडीएफ मिळतील. रोजचे जे क्वेश्चन असतील ते रोजच्या रोज तुम्हाला मिळतील. ठीक आहे. आठवा प्रश्न, पूर्व भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात होणार आहे? पूर्व भारतातील पहिला मित्रांनो तर बिहार राज्यात होणार आहे. नितीश कुमार त्याचे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, सगळ्यांना माहिती आहे. तर कुठे होणार आहे? तर नवाडा जिल्ह्यामध्ये होणार आहे. एन टी पी सी एक वीज कंपनी बिहारमध्ये एका अणुप्रकल्प उभारण्याची योजना आखत आहे. बिहार पूर्व भारतातील पहिल्या अणुऊर्जा प्रकल्पाचे बिहार बनणार आहे, ज्यामध्ये युरेनियम, प्लॅटिनियम आणि थोरियम पासून ऊर्जा निर्मिती करण्याची योजना आहे. ठीक आहे. बिहार राज्यात सध्या खूप काही गोष्टी होत आहेत, पहिल्यांदा घडतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन. आणि आणखी एक पाहिला गेला, पहिला एक पॉईंट राहिला की सगळ्यात पहिला स्वतःचा उपग्रह तयार करणार कोणतं राज्य आहे? तर आसाम राज्य, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, सूर्याच्या बाह्य वातावरणाचा आणि सौर वाऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी पंच मिशन अलीकडे कोणी सुरू केले आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, नासाने सुरू केले आहे. स्थापना झाली एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न, मुख्यालय वॉशिंग्टन डीसी. सध्या प्रशासन अधिक म्हणजे मुख्य प्रमुख कोण आहे तिथे? जेनेट पेट्रो आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. आपलं इस्रो स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे एकोणसत्तर. ठीक आहे. डीआरडीओ एकोणीसशे अठ्ठावन्न. हे सगळं आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट दहावा, पंतप्रधान युवा योजना पंचवीस कितवी आवृत्ती होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रांनो, लक्षात ठेवा. तर त्याची आवृत्ती सध्याची आहे तिसरी आवृत्ती सुरू होत आहे. डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. शिक्षण मंत्रालयाने तीस वर्षावरील खालील सॉरी तरुणांना लेखकांना मार्गदर्शन करण्यासाठी पंतप्रधानांच्या तरुण लेखक मार्गदर्शन योजनेची म्हणजे पीएम युवा थ्री पॉईंट झिरो तिसरी आवृत्ती सुरू केली आहे. अंतर्गत कोणाच्या मंत्रालयाच्या? शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत है ना. हा कार्यक्रम भारतातील वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला प्रोत्साहन देतो. या बावीस भारतीय भाषा फक्त इंग्रजीच्या लेखकासाठी आहेत. ठीक आहे. अंमलबजावणी करणारी संस्था नॅशनल बुक ट्रस्ट भारत, शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत. पीएम युवा टू पॉईंट झिरो म्हणजे two two point zero two October बावीस मध्ये सुरू झाला, लक्षात ठेवा. थीम काय त्याचं? लोकशाही, संस्था, घटना, लोक, घटनात्मक मूल्य या सर्व विषयावरती काम करतं. ठीक आहे. आणि पीएम युवा पॉईंट वन पॉईंट झिरो केसर एकतीस मे दोन हजार एकवीस. बघा एकवीस, बावीस आणि पंचवीस तीन तारखा लक्षात ठेवा. एकतीस मे दोन हजार एकवीस ला पीएम युवा वन पॉईंट झिरो सुरू, दोन ऑक्टोबर बावीस ला टू पॉईंट झिरो सुरू आणि आणि आता सध्या लक्षात ठेवा थ्री पॉईंट झिरो पंचवीस ची ही तिसरी आवृत्ती आहे. एकवीस, बावीस आणि पंचवीस हे लक्षात ठेवा. अकरावा प्रश्न लक्षात ठेवा, अलीकडेच युएई ने कोणत्या देशात दहा अत्याधुनिक प्रसूती आणि बालरोग केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर ती अफगाणिस्तानमध्ये केली आहे. अफगाणिस्तान राजधानी काबूल, चलन अफगाण अफगाणी, पंतप्रधान हसन अखुंद आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चलो बारावा प्रश्न, नुकत्याच झालेल्या आयसीसी चॅम्पियनशिप ट्रॉफी स्पर्धेत गोल्डन बॉलचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर लक्षात ठेवा उत्तर आहे मॅट मेट हेनरी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पुढं तेरावा प्रश्न, एकच मिनिट, तेरावा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणचे विमानतळाला एरोड्रोम परवाना मिळालेला आहे? तर अमरावतीच्या विमानतळाला ते मिळालेलं आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे, अमरावतीच्या विमानतळाला मिळालेलं आहे. ठीक आहे, ओके. आपण पाहतोय चौदावा प्रश्न पुढचा, I I T खरगपूरच्या कोणत्या प्रोफेसरला युनेस्को अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे सुमन चक्रवर्ती यांना युनेस्कोच्या युनेस्कोने अवॉर्ड सन्मानित केलेला आहे. पण पंधरावा प्रश्न, दोन हजार पंचवीस रवंडा चॅलेंजर टेनिस स्पर्धेत दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहेत? तर उत्तर आहे मित्रांनो सिद्धांत बंदिया आणि अलेक्झांडर डोन्स्की. लक्षात ठेवा, दोघांना मिळालाय. दुहेरी टेनिस स्पर्धा होती रवांडा चॅलेंजर. पुढे सोळावा, जम्मू आणि काश्मीर सरकारने कोणते क्षेत्र इको टुरिझम हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बांगस घाटीचा घाटी ह्या टुरिझम हब विकसित करण्याचा इको हा का तर जम्मू काश्मीर निर्णय घेतलेला आहे. सतरावा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच क्लस्टर बॉम्बवर बंदी घालणाऱ्या क्लस्टर म्युनिशन कन्व्हेन्शन है ना सीसीए मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर उत्तर हे आहे, लक्षात ठेवा, ली काय नाव आहे, लिथुआनिया या देशाने घेतलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो पाहतोय, कोणत्या मंत्रालयाने प्रतिबिंबी प्रतिबिंब मॉड्यूल एक भौगोलिक माहिती प्रणाली जी I S आधारित सॉफ्टवेअर लॉन्च केले आहे? तर कोणत्या मंत्रालयाने केले? तर गृह मंत्रालयाने केलेलं आहे. ठीक आहे, एकोणीसवा प्रश्न, कुकी जमात प्रामुख्याने भारतातील कोणत्या प्रदेशात आढळते? ठीक आहे, ईशान्य भारतामध्ये आढळतं, लक्षात ठेवा. पुढे विसावा प्रश्न, अलीकडेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पंतप्रधान कितव्या टप्प्याची इंटर्नशिप योजनेसाठी एक समर्पित ऍप लॉन्च करण्याची घोषणा केली आहे? ठीक आहे, ओके. ऍक्च्युली इथं असा पाहिजे प्रश्न की कितव्या टप्पा आहे, असा चूक झाली इथं सगळे राज्य आलेत मित्रांनो, थोडंसं मी इथं खोडतो. ठीक आहे, इथं इथं पाहिजे फक्त एकच चुकलं, इथं आपलं महाराष्ट्र आलंय. ठीक आहे, इथं काय पाहिजे, इथं असं पाहिजे की पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा. त्याचं उत्तर आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये करण्याची लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, पंधरा कितव्या टप्प्याची इंटर्नशिप योजनेसाठी पी एम आय एस लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, एकवीस आजचा प्रश्न, नुकतेच मुंबई ओपन पंचवीस विजेतेपद कोणी जिंकले आहे? ऑप्शन इथे अंदसे अक्सी, जील टेचमन, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचंय, याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो आपण सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.